श्री स्वामी समर्थ. मी मनीषा स्वामी आई चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन आणि गुरु माऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. तुम्हाला मी आज आता आपला श्रावण महिना सुरू होत आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपल्याला पूर्ण श्रावण महिना संपूर्ण श्रावण महिना सेवा करायची आहे. तर हा श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो. म्हणजे आपण या श्रावण महिन्यामध्ये जी पण सेवा करतो ती खूप फलदायी ठरते. म्हणून आपल्याला संपूर्ण श्रावण महिना भरपूर शंकर भगवानाची सेवा करायची आहे. तर कोणती सेवा करायची आहे आणि कोणतं स्तोत्र वाचायचं आहे, कोणता ग्रंथ वाचायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा, कारण जे पण मी सेवेचे व्हिडिओ बनवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मध्येच व्हिडिओ थांबवू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की कोणती आपल्याला सेवा करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक कसा करायचा आणि कोणती सेवा करायची, या सेवेने आपल्याला कोणतं फळ मिळत असतं हे संपूर्ण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आपण बघा, ज्यांच्या घरामध्ये अडचणी असतात, म्हणजे व्यसन असतं, दारूचं व्यसन असतं किंवा कोणतंही व्यसन असतं किंवा मुलं चिडचिड करत असतात, ऐकत नाही, त्यांच्यासाठी ही सेवा खूप प्रभावी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दर सोमवारी आपल्याला महादेवाची जी पिंड असते त्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही शिवमहिमन स्तोत्र वाचायचं किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. जर तुम्हाला महामृत्युंजय मंत्र येत नसेल किंवा शिवमहिमन स्तोत्र येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत म्हणत महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. आणि हे तीर्थ जे आहे ते सर्वांनी घरातल्या प्राशन करायचं, कारण या तीर्थाने खूप असा प्रभाव पडत असतो. जे तीर्थ घेत नाही, आता आपल्याला माहिती आपण हे तीर्थ केलेलं आहे आणि घरातले बरेचसे लोक असतात ते नकारात्मक विचार करतात आणि ते घेत नाही, बरेचसे लोक या गोष्टीला मानत नाही. तर काय करायचं, हे जे तीर्थ आहे ना आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं किंवा आपण स्वयंपाक वगैरे करतो त्याच्यामध्ये तीर्थ वापरायचं, कारण आपण पाण्याने अभिषेक केलेला असतो. आणि जर आपण दुधाने अभिषेक करत असतो तर तो वेगळा करायचा, पाणी आणि दूध मिक्स नाही करायचं. जर तुम्ही पार्थिव शिवलिंगचं जर पूजन करत असाल तर पार्थिव शिवलिंगचं पूजन कसं करायचं, कारण आपण जर सकाळी पार्थिव शिवलिंग केली आणि त्याच्यावर अभिषेक केला, पूजा केली, संपूर्ण मंत्र स्तोत्र वगैरे जर म्हटले तर आपल्याला ते शिवलिंगाचं संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळाच्या अगोदर त्याचं आपल्याला विसर्जन करायचं असतं. फक्त पार्थिव शिव शिवलिंगाचं विसर्जन महाशिवरात्री जे असते त्या शिवरात्रीला फक्त करायचं नाही. जर आपण प्रदोष काळामध्ये किंवा श्रावण सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी असं जर आपल्याकडून शक्य झालं तर आपण रोज पण करू शकतो, पण रोज करणं शक्य होत नाही. तर आपण दर सोमवारी जर पार्थिव शिवलिंगचं जर पूजन केलं तर आपल्याला ते पार्थिव शिवलिंगचं म्हणजे आपल्याला संध्याकाळच्या वेळेस प्रदोष काळाच्या अगोदर त्याचं विसर्जन करायचं असतं. तर घरामध्ये आपल्या छोटी काही पण भांड वगैरे घ्यायचं, त्यात पाणी टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये ते शिवलिंग विसर्जित करायचं आणि ते रात्रभर तसंच राहू द्यायचं, म्हणजे पूर्ण माती जी असते ते मोकळी होऊन जाते आणि ती माती सकाळी दुसऱ्या दिवशी उठून कोणत्याही झाडाला टाकून द्यायची. ते असं कोणत्याही ठिकाणी नाही फेकायचं, फक्त झाडालाच टाकायची. आपलं आवळ्याचं झाड असतं, बेलाचं झाड असतं किंवा शमीचं झाड असतं, त्या झाडाला टाकायची. तर तुम्हाला आता इथपर्यंत समजलं असेल की आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. आणि हे तीर्थ खूप जास्त प्रभावशाली असतं. कोणत्याही काही अडचण असो किंवा काही प्रॉब्लेम असो, ह्या तीर्थाने सॉल्व्ह होतेच. आणि आता तुम्हाला सांगते, संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणती सेवा करायची आहे ती खूप जास्त महत्वाची आहे. जसं आपण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करणं हे जास्त महत्व मानलं जातं, तसं या महिन्यामध्ये श्री, हे बघा मी तुम्हाला ग्रंथ दाखवत आहे, श्री शिवलीला अमृत हा ग्रंथ तुम्हाला दिसत असेल, हे बघा. तर शिवलीला अमृतचा हा ग्रंथ आहे. हा संपूर्ण ग्रंथ सोमवारच्या दिवशी वाचायचा आहे. याच्यामध्ये पंधरा अध्याय आहेत, तर पंधरा अध्यायाचं वाचन आपल्याला करायचं आहे. जर तुमच्याकडून संपूर्ण ग्रंथ नाही वाचला गेला तर तुम्ही सोमवारी म्हणजे दर सोमवारी चालू करायचा. सोमवारी दोन अध्याय वाचायचे, मंगळवारी दोन अध्याय वाचायचे, असं करत करत रविवारपर्यंत हे पूर्ण ग्रंथ होऊन जातो. तर जेव्हा आपण दोन दोन अध्याय वाचतो ना तेव्हा चौदाच अध्याय वाचायचे, पंधरावा अध्याय नाही वाचला तरी चालतो. जर संपूर्ण वाचायचंय आपल्याला, पूर्ण ग्रंथाचं पूर्ण पारायण करायचं आहे तर संपूर्ण वाचायचं पंधरा अध्याय. आणि याचं कसं मी तुम्हाला आता सांगते, याचं महत्वाचं म्हणजे काय याच्यामध्ये, ते आपण जे ग्रंथाचं पारायण करतो, एक दिवसाचं जर पारायण केलं तरी पण आपल्याला ती सेवा करायची, आणि सात दिवसाचं जर पारायण केलं तरी तर आपल्याला ती सेवा करायचीच आहे. सेवा म्हणजे कशी की आपल्याला या ग्रंथाचं जर पारायण आपण चालू करतो तर त्याचं जेव्हा विसर्जन करतो, जेव्हा म्हणजे आपण उद्यापन जेव्हा करतो ना ते वेगळं आहे. जेव्हा शिवलीला अमृतचं आपण पारायण चालू करतो सात दिवसाचं, तर सातव्या दिवशी आपलं संपूर्ण पारायण वाचन झाल्यानंतर पाच पोळ्या टाकायच्या, छोट्या छोट्या पाच पोळ्या टाकायच्या आणि त्या पोळ्या आलनी करायच्या, मीठ घालायचं नाही. पाच पोळ्यांचे तीन लाडू करायचे आणि गुळ आणि पोळीचा जो चुरमा असतो तो मिक्स करायचा आणि त्याचे तीन लाडू करायचे. तीन लाडू केल्यानंतर आपण पूजेचे जे साहित्य असतो, पंचामृत वगैरे, बेलाचे पान, भस्म वगैरे जे असतं सर्व साहित्य आपण घेऊन जायचं मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर पूजा वगैरे करायचं, शिवलिंगावर अभिषेक करायचा. त्याच्यानंतर काय करायचं, जो एक तीन लाडू मध्ये एक लाडू जो असतो तो महादेवाच्या पिंडीवर ठेवायचा. आपली मनातली जी पण इच्छा असते ती इच्छा बोलायची, महादेवाच्या पिंडीला तिथं पाया वगैरे पडायचं आणि बाहेर यायचं, नंदीजवळ बसायचं, आपली इच्छा सांगायची. आणि घरी येता येताना जर तुम्हाला गाय दिसली तर तो एक लाडू गायला द्यायचा. म्हणजे एक लाडू तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर ठेवायचा आहे आणि एक लाडू गायला द्यायचा आहे आणि एक जो लाडू आहे तो घरातल्या सर्वांना द्यायचा आहे. असं हे शिवलीला अमृतच्या ग्रंथाचं जे पारायणचं जे उद्यापन असतं ते ह्या पद्धतीने करावं लागतं.
तर तुम्हाला आता लक्षात आलं असेल की आपल्याला हे पारायण करून याचं उद्यापन कसं करायचं आहे. तर या संपूर्ण महिन्यामध्ये तुमच्याकडून शक्य होईल जेवढं होईल तेवढं या शिवलीला अमृताचं पारायण तुम्ही नक्की करा, कारण या सेवेचं खूप जास्त फळ आहे. मी स्वतः या ग्रंथाचा अनुभव घेतलेला आहे. तर तुम्ही पण या सेवा नक्की करा. आणि दररोज जर शक्य नाही झालं दररोज तर कोणाकडून शक्य नाही होत, पण महादेवाच्या पिंडीवर अभिषेक नक्की करा. आपल्याला सारखं सारखं मंदिरात जाणं शक्य होत नाही, तर आपण घरच्याच महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करू शकतो. अं, नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये शिवलीला अमृत आहे. नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये अं, रुद्राध्याय आहे आणि शिवमहिम्न स्तोत्र आहे. तर तुम्ही ते वाचन करत करत महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा. जर नाही शक्य झालं, तुम्हाला वाचता येत नाही किंवा मंत्र स्तोत्र लवकर समजत नाही, कारण शब्द असता उघड शब्द असता, जोड शब्द लवकर वाचले जात नाही, तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे म्हणत म्हणत सुद्धा अभिषेक करू शकता. पण संपूर्ण श्रावण महिना ही सेवा नक्की करा, कारण हे सेवेने आपल्याला खूप जास्त फळ मिळत असतं आणि आपल्या घरामध्ये जे आजारपण असतं, निगेटिव्हिटी असते आणि दुसरी गोष्ट घरामध्ये मुलं चिडचिड करत असतात, व्यसन असतं, या सेवेने सगळं काही आपल्याला दूर होतं, संकट दूर होतात आणि शंभर टक्के या सेवेचं आपल्याला फळ मिळतच. तर तुम्हाला ही शिवलीला अमृत पारायणची माहिती आणि श्रावण महिन्याची जी सेवा आहे त्याची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्वाचं, सेवा करायला विसरू नका, सेवा जास्त महत्वाची आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.